Hello friends, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर फ्रेंड्स, आज आपण इयत्ता पाचवी विषय आहे मराठी बालभारती, त्यामधला नववा जो धडा आहे जनाई, या धड्याचा आपण आज संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, याच्या आधीचे जे सगळे धडे आहेत, कविता आहेत, यांचे स्वाध्याय ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. स्वाध्याय इयत्ता पाचवी मराठी ही प्लेलिस्ट बनवली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही हे सर्व स्वाध्याय बघू शकता. तसेच चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. खाली जो बेल आयकॉन दिलेला आहे तो बटन प्रेस करा. विद्यार्थ्यांनो, प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, जनाई ऊसाच्या फडात कोणते काम करत होती? याचे उत्तर, जनाई ऊसाच्या फडात दारे मोडण्याचे म्हणजेच ऊसाला पाणी लावण्याचे काम करत होती. प्रश्न आ, शेंगांच्या वावरातून जाताना आलेला आवाज ऐकून जनाईला काय वाटले? उत्तर, शेंगाच्या वावरातून जाताना आलेला आवाज ऐकून जनाईला विमान आल्यासारखे वाटले. पुढील प्रश्न ई, जनाई का घाबरून गेली? याचे उत्तर, वावरात चार वाव साप अंगावर धावून आल्यामुळे जनाई घाबरून गेली. पुढील प्रश्न ई, जनाईला शेतात का जावे लागणार होते? उत्तर, शेतात काम केल्याशिवाय जनाईचे घर चालणार नव्हते, म्हणून जनाई शेतात जावे लागणार होते. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच या प्रकारच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हाला अजून हवे असतील, इतर कुठल्या विषयाचे स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर तसे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता बघूयात प्रश्न दुसरा, खालील वाक्यप्रचारांचा वाक्यात उपयोग करा.
तर या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत बघा कोणते कोणते वाक्यप्रचार आहेत. रात्रंदिवस घाम गाळणे, धाबे दणाणणे, पोटात घाबरा पडणे, पायाखालची जमीन हादरणे. तर आता याचे आपण वाक्यात उपयोग करूयात. पहिला आहे रात्रंदिवस घाम गाळणे. तर याचा वाक्यात उपयोग वाक्य कसं होणार बघा. पोटाची खळगी भरण्यासाठी राम रात्रंदिवस शेतात घाम गाळतो. दुसरा, धाबे दणाणणे. तर याचा वाक्यात उपयोग, समोर साप पाहून शामरावांचे धाबे दणाणले. तिसरा आहे पोटात घाबरा पडणे. मग याचं वाक्य, उंच कड्यावरून खाली बघताच कमलच्या पोटात घाबरा पडला. चौथा वाक्यप्रचार दिलेला आहे पायाखालची जमीन हादरणे. तर याचे वाक्य कसं येणार? समोर घडलेला अपघात पाहून सीताच्या पायाखालची जमीनच हादरली. प्रश्न तिसरा, पाठात आलेल्या गोष्टींचे लेखकाने विशिष्ट शब्दात वर्णन केले आहे, त्यांच्या जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट हे दोन गट दिलेले आहेत. तर याचे उत्तर अ गट शेंगांचे वावर, उत्तर आहे विशिष्ट वर्णन केलेलं आहे, त्यासाठी हिरवागार शालू. पुढे शेंगांना आलेली पिवळी फुले, तर त्यासाठी वर्णन केलेले आहे हिरव्या पिवळ्या रेशमी धाग्यांचा रुमाल. त्यानंतर साप, तर सापासाठी या पाठामध्ये लेखकाने जे वर्णन केले आहे ते आहे काळ्या ठिपक्यांची चार वाव तुळी. त्यानंतर जेवण करून पोट भरले, डरकन दोन ढेकर आले आणि जाड धाट, तर त्याला वर्णन केलेले आहे मनगटासारखी धाट. प्रश्न चौथा, तुमच्या निरीक्षणावरून खालील गोष्टींचे वर्णन लिहा.
अ, पावसाळ्यात आकाशात जमलेले ढग. आपण त्याचे वर्णन कसं लिहूयात? कापसाचे मोठे मोठे ढग आकाशात तरंगत आहेत. पुढे आ, पाऊस उघडल्यानंतर तारेवर ओळीने बसलेले पक्षी. तर याचे वर्णन आपण कसं करणार? पाहिले की वाटतं जणू पाखरांची शाळाच भरली आहे. त्यानंतर ई, फुलांच्या शेतातील फुललेली फुलझाडे. तर याचे आपण वर्णन रंगीबेरंगी पोशाख घालून एखाद्या समारंभाला एकत्र जमल्यासारखी दिसत होती. नेक्स्ट, गुरुजींनी फळ्यावर सुंदर अक्षरात लिहिलेल्या ओळी. तर त्यासाठी आपण असं वर्णन करणार, पांढरे शुभ्र मोती हारात गुंफून कोणी हार तयार करावा अशी दिसत होती. पुढे पाचवा प्रश्न, तुम्हाला आवडलेल्या पाठातील दोन ओळी लिहा. तर या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही ज्या दोन ओळी आवडलेल्या आहेत त्या तुम्ही लिहायच्या आहेत. तर मी उत्तरामध्ये मला ज्या आवडल्या आहेत ते लिहिलं आहे. का बाबा आमची पाठ घेतलीयस, कशापायी भ्या दावाय लागलाईस, आमच्या रानात वस्तीला राहिलाईस, तर आमची राखण करशील का भ्या दावशील, तूच राखण कराय पाहिजेस. तर हे जनाईची वाक्य आहेत. ही वाक्य मला आवडली म्हणून मी या ठिकाणी ती लिहिलेली आहेत उत्तरामध्ये. प्रश्न सहावा, दिलेल्या पर्यायांतून योग्य पर्याय निवडा व वाक्य पूर्ण करा. त्यातील प्रश्न अ, जनाईचे अंग भगभगत होते कारण, त्यासाठी पर्याय दिलेले आहेत. तिने खूप काम केले होते. आ पर्याय आहे उसाच्या पाल्यानं तिचे अंग कापले होते. आणि तिसरा पर्याय दिलेला आहे तिला झोप आली होती. तर यातला बरोबर जो पर्याय आहे उसाच्या पाल्यानं तिचे अंग कापले होते. तर उत्तर हे आपल्याला असं पूर्ण वाक्यात लिहायचं आहे.
पुढे आ प्रश्न, जनाई वावरातून पळत सुटली कारण? पहिल्यांदा आपण पर्याय वाचून घेऊयात. तिला आकाशात विमान दिसले, तिच्या अंगावर साप धावून आला, तिचे संपले. तर याचं बरोबर उत्तर जे आहे ते आहे तिच्या अंगावर साप धावून आला. जनाई वावरातून पळत सुटली कारण तिच्या अंगावर साप धावून आला. प्रश्न सातवा, या कथेचा सारांश तुमच्या भाषेत लिहा. चला आपण उत्तर लिहूयात. जनाई शेतात काम करणारी मजुरी बाई आहे. ती उसाच्या फडातून काम करून बाहेर आली तेव्हा पाल्यानं तिचं अंग कापलं होतं. घरी जाऊन विश्रांती घ्यावी असं तिला वाटलं, पण आपल्या मुलांसाठी काही शेंगा घेऊन जाव्यात असा विचार तिच्या मनात आला. म्हणून ती शेंगांच्या वावरात शिरली. तोच तिला विमान आल्यासारखा आवाज आला. एक लांब साप आपल्या अंगावर धावून येतो आहे हे दिसताच ती घराकडे पळत सुटली. कशीबशी घरी पोचली. तिला धाप लागली होती. तिच्या भोवती खूप लोक गोळा झाले. त्यानंतर पुढे बघा, घडलेले तिने सारे सांगितले, पण तिला शेतावर जाणे भागच होते. काही दिवसांनी पुन्हा तोच साप तिला दिसला. ती त्याला म्हणाली, बाबा, तू आमच्या शेतावर राहतोस, तू तर आमचं रक्षण करायला हवंस. माझ्या घरी काम करणारी मी एकटीच आहे. तू निघून जा, मला भाकरी खायची आहे. जणू तिनं त्याची खाऊ जणू तिने त्याची परवानगी घेतली. झाडाखाली गेली, भाकर खाल्ली, हातात विळा घेतला आणि धाटं कापू लागली. तर अशा प्रकारे आपण या कथेचा सारांश लिहिलेला आहे. प्रश्न आठवा, पाठात आलेले भुजंगाचे भुजंगाचे वर्णन तुम्ही वाचले आहे. एखादी गाय किंवा बैल तुमच्या समोरून जोरात पळत येत आहे अशी कल्पना करून त्याचं वर्णन तुमच्या शब्दात लिहा. तर चला याचे आपण उत्तर लिहूयात. एकदा मी रस्त्याने खेळायला ग्राउंडकडे चाललो होतो. समोर एक बैल दिसला. आपल्याला सापाची काय पण कुत्र्याचीही भीती वाटते, तशी बैलाची भीती वाटत नाही. पण हा बैल काही वेगळाच होता. तो बैल खूप मोठा होता. त्याचे मोठाले डोळे रोखून तो माझ्याकडे पाहत होता. त्याची शिंगे अणुकुचीदार होती. त्याने शिंगे माझ्यावर रोखली आणि माझ्यावर तो धावून आला. मी लगेच एका घराच्या फाटकातून आत शिरलो. ते पाहून तो निघून गेला. तर बघा विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे आपण छोट्याशा ओळींमध्ये सुद्धा एक छान कल्पना केलेली आहे की एक गाय समजा किंवा एक बैल समजा तुमच्या समोरून जोरात पळत येत आहे, तर त्यासाठी आपण हे अशा शब्दात वर्णन केलेले आहे. पुढे आहे आता हा खाली उतारा दिलेला आहे, तो उतारा वाचा, त्यात आलेले वाक्यप्रचार व म्हणी शोधा आणि त्या लिहा असं सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही हा जो उतारा आहे हा व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. यानंतर आपण यातल्या म्हणी आणि वाक्यप्रचार काय आहेत हे बघणार आहोत. उत्तरामध्ये बघा, पहिल्यांदा वाक्यप्रचार घेत आहोत आपण. चेहरा पडणे म्हणजेच चेहऱ्यावर नाराजी दिसणे. त्यानंतर दुसरा वाक्यप्रचार आहे कानाडोळा करणे, याचा अर्थ आहे दुर्लक्ष करणे. त्यानंतर अति हसू झालं नि हसू आलं, तर याचा अर्थ काय होतो? कोणतीही गोष्ट अति प्रमाणात झाली की ती हास्यास्पद ठरते. त्यानंतर चौथी म्हण आहे अति तिथं माती, तर याचा अर्थ असा आहे विद्यार्थ्यांनो, अतिरेक झाला की परिणाम वाईट होतो.
त्यानंतर पाचवा आहे अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. तर याचा अर्थ बघा काय आहे, स्वतःला फारच शहाणे समजणारे कोणत्याच कामाचे नसतात. सहावं, नमनाला घडाभर तेल घालणे, म्हणजे याचा अर्थ आहे मुख्य मुद्दा सांगण्याच्या आधीच खूप बोलत राहणे. नेक्स्ट, चार हात लांब राहणे म्हणजेच संबंध न ठेवणे. आठवा आहे जीव तुटणे म्हणजेच मन तळमळणे. त्यानंतर नववं आहे नावे ठेवणे म्हणजे दोष देणे. त्यानंतर जीवस्य कंठस्य याचा अर्थ काय होतो, जीवाभावाची. आणि शेवटचा आहे जीवाची घालमेल होणे म्हणजेच काय अर्थ आहे याचा, मन अस्वस्थ होणे. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो आपला स्वाध्यायाचा व्हिडिओ आहे हा संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच असे व्हिडिओ तुम्हाला अजून हवे असतील किंवा इतर कोणत्या विषयाचे व्हिडिओज तुम्हाला हवे असतील तर त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका. Thank you, bye bye.